सोबत.
परिक्रमावासी.
हां, नर्मदा मैयासाठी परिक्रमावासी. हे बघा, तुमचं नाव काय?
कमल बाळू पठारे.
कुठून आला तुम्ही?
लोणी मावळा.
लोणी?
पारनेर, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगरवरून आले. आणि तुम्ही कुठून आलात?
अहिल्याबाईनगर, अहिल्यानगर नाही का?
आम्ही पुणे जिल्हा.
पुणे जिल्हा. नाव काय तुमचं?
शारदा.
शारदा. आडनाव?
खिल्लारी.
हां?
खिल्लारी.
खिल्लारी. हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, हे माझ्यासोबत असत नेहमी सुनीताताई वाघोले आहेत. आणि ही बघा, ही माहीतच आहे सगळ्यांना, हिराबाई <laughs> सोलापूरची आहे ही. आणि तुमचं नाव काय?
माझं आशा कुलकर्णी.
राहता कुठं?
मी बिबेवाडी, पुण्यात.
बिबवेवाडी, पुण्यात. ओके. आणि तुम्ही?
शिल्पा बनकर.
शिल्पा बनकर. राहता कुठं?
बिबेवाडी, पुणे.
तुम्ही कसं काय ठरवलं की मी आता निघणार परिक्रमाला?
माझी 15 दिवसाची झाली होती.
ओके.
3 दिवसाची उत्तर परिक्रमा झाली होती.
हां.
मग मला तो परिसर म्हणजे मुख्य म्हणजे नर्मदा मैया आवडली.
आवडला. आवडली आणि तुम्हाला चालत जायची इच्छा झाली.
मनाला भावली, मला वाटलं दर्शन घ्यावं परत आणि परत परत यावं असं वाटलं म्हणून मी आले.
वा वा वा, मस्त. हो, खूपच सुंदर. हो, बघा, नर्मदा मैयाच्या कुशीमध्ये राहण्यासाठी 4 महिने यांची उत्सुकता वाढली.
आणि मुख्य म्हणजे मुख्य म्हणजे मी आले नाही, त्यांनी मला बोलवलं.
हा, आम्हाला पण, आम्ही पण नाही नाही म्हणत तर निघालो. तर या सर्वजण माझ्या सोबती आहेत. तर अशा प्रकारे आमची नर्मदा मैया परिक्रमा सुरू होत आहे उद्यापासून ना, उद्यापासून अजून काय ठरलेलं नाही आहे. चला, नर्मदे हर. अजून एकदा माझा.
नर्मदे.
चला.